सह्याद्रीच्या कुशीत आणि बाळाघाटाच्या डोंगर रांगात वसलेलं एक असे ठिकाण, जिथे भक्ती आणि शक्तीचा अभूतपूर्व संगम पाहायला मिळतो. महाराष्ट्राच्या मातीला शौर्याचा आणि स्वाभिमानाचा वारसा देणारी, तसेच रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रेरणास्थान ती म्हणजे तुळजापूरची आई तुळजाभवानी. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ म्हणून ओळखले जाणारे हे तुळजापूर केवळ महाराष्ट्रातच नाही, तर आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. कुणासाठी ती कुलदेवता आहे, तर कुणासाठी ती संकटात धावून येणारी आई आहे. आजच्या या विशेष माहितीपटात आपण उलगडणार आहोत या जागृत देवस्थानाचा इतिहास, रहस्य आणि वैभवशाली परंपरा. त्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. या पावनभूमीचा इतिहास हजारो वर्षे जुना आहे. स्कंद पुराणात या क्षेत्राचा उल्लेख यमुनाचल पर्वत किंवा बाळाघाट असा आढळतो. कथा अशी आहे की कृतयुगात कर्दम ऋषींच्या पत्नी अनुभूती यांनी पतीच्या निधनानंतर तपश्चर्या सुरू केली. त्या आपल्या पुत्रासह मंदाकिनी नदीच्या काठी तप करत होत्या. तेवढ्यात त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी कुकर नावाचा एक राक्षस तिथे आला. त्याने अनुभूती मातेचा छळ करण्यास सुरुवात केली. आपल्या शीलरक्षणासाठी अनुभूती मातेने आदिशक्तीचा दावा केला. भक्ताच्या हाकेला धावून जाणारी ती जगदंबा त्वरित तिथे प्रकट झाली. देवीने त्या असुराशी घनघोर युद्ध केले आणि त्याचा वध केला. भक्ताच्या हाकेला त्वरेने धावून आली म्हणून तिचे नाव त्वरिता पडले. पुढे याच शब्दाचा अपभ्रंश होऊन ती तुळजा आणि कालांतराने तुळजा म्हणून ओळखली जाऊ लागली. तुळजाभवानी हे रूप म्हणजे दुष्ट प्रवृत्तींचा नाश आणि सज्जनांचे रक्षण करणारे आदिशक्तींचे रूप आहे. तुळजाभवानी मंदिराची वास्तुरचना ही हेमाडपंथी शैलीतली साक्ष देते. 17व्या आणि 18व्या शतकात या मंदिराचा मोठा विकास झाला. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मुख्य महाद्वार आहेत. त्यापैकी एक राजे शहाजी महाद्वार आणि दुसरे राजमाता जिजाऊ महाद्वार. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला दिसते ते कल्लोळ तीर्थ. असे मानले जाते की देवीच्या आगमनावेळी 33 कोटी देवांनी आणि पवित्र नद्यांनी इथे उपस्थिती लावली होती. त्या सर्व तीर्थांचा हा संगम. या तीर्थाच्या स्नानाने भक्तांचे पाप नाहीसे होते अशी श्रद्धा आहे. त्यापुढेच गोमुख तीर्थ आहे, जिथून अविरत पाण्याचा प्रवाह सुरू असतो. मुख्य मंदिराकडे जाताना आपण एका भव्य सभा मंडपात येतो. दगडी खांबावर केलेले नक्षीकाम पाहण्यासारखे आहेत. गाभाऱ्याचे दरवाजे चांदीच्या पत्र्याने मढवलेले आहेत, यावर सुरेख कोरीवकाम आहे.
आणि हीच ती साक्षात आई तुळजाभवानी. ही मूर्ती गंधकी शिलेपासून बनवलेली आहे. विशेष म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे ती मानवनिर्मित नाही. अष्टभुजा नारायणी महिषासुरमर्दिनीच्या रूपात इथे उभी आहे. देवीच्या 8 हातांमध्ये विविध आयुधे आहेत. त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानापात्र आणि एका हातात असुराची शेंडी पकडलेली आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूला चंद्र आणि डाव्या बाजूला सूर्य कोरलेला आहे. देवीचा उजवा पाय महिषासुरावर तर डावा पाय जमिनीवर आहे. ही मूर्ती पाहता क्षणी भक्तांच्या मनातील भीती नाहीशी होते आणि एक नवीन ऊर्जा संचारते. महाराष्ट्राचा इतिहास हा तुळजाभवानीशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची ही कुलदेवता. महाराज कोणत्याही महत्त्वाच्या मोहिमेवर जाण्यापूर्वी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी तुळजापुरात येत असत किंवा राजगडावरून तिचे स्मरण करत असत. अशी आख्यायिका आहे की महाराजांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन खुद्द भवानी मातेने त्यांनाही भवानी तलवार प्रदान केली होती. ही फक्त एक आख्यायिका आहे हे ध्यानात घ्यावे. महाराजांनी स्वतःच्या बळावर आणि आईच्या आशीर्वादाने मुघल आणि आदिलशाहीसारख्या बलाढ्य सत्तांना धूळ चारली. आजही मंदिराच्या गाभाऱ्यात शिवरायांच्या श्रद्धेच्या खुणा आपल्याला जाणवतात. तुळजाभवानी मंदिराचे विधी आणि परंपरा अतिशय शिस्तबद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण आहेत. दिवसाची सुरुवात पहाटेच्या चरणतीर्थ पूजेने होते. भारतातील बहुतांश मंदिरांमध्ये मूर्ती एका जागी स्थिर असते, पण तुळजाभवानीची मूर्ती ही चला स्वरूपाची मूर्ती आहे. वर्षातून 3 वेळा ही मूर्ती गाभाऱ्यातून बाहेर काढून तिची प्रदक्षिणा काढली जाते. जळकोट, दसरा आणि मोहिनी निद्रेच्या वेळी हे दृश्य पाहायला मिळते. ही प्रथा इतर कोणत्याही शक्तिपीठात पाहायला मिळत नाही. विशेष म्हणजे नवरात्रीनंतर देवीला मंचकी निद्रेसाठी खास पलंगावर झोपवले जाते. देवांनाही विश्रांतीची गरज असते, हा मानवी भाव या प्रतिमागे दडलेला आहे. शारदीय नवरात्रोत्सव म्हणजे तुळजापुरात चैतन्याचा महापूर. 9 दिवस मंदिर परिसर भक्तीने न्हावून निघतो. तुळजाभवानीची उपासना गोंधळ या लोककला प्रकाराशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. महाराष्ट्रातील अनेक घराण्यांचे कुलदैवत असल्यामुळे लग्नानंतर किंवा मुंज झाल्यावर गोंधळ घालण्याची प्रथा आहे. संबळ आणि तुणतुण्याच्या तालावर गोंधळी जेव्हा देवीची गाणी गातात तेव्हा वातावरण भारून जाते. आई राजा उदो उदो हा जयघोष म्हणजे केवळ शब्द नाही, तर ती एक हाक आहे. उदो म्हणजे उदय हो.
अज्ञानाचा अहंकार जाऊन ज्ञानाचा आणि शक्तीचा उदय होऊ दे, अशी ही प्रार्थना आहे. मंदिर परिसरात फिरताना आपल्याला इतिहासाच्या अनेक खुणा दिसतात. इथे एक प्राचीन टाकसाळ होती, जिथे पूर्वीच्या काळी नाणी पाडली जात असत. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूला चिंतामणी नावाचा एक गोल दगड आहे. भाविक हा दगड दोन्ही हाताने उचलण्याचा प्रयत्न करतात. असे मानतात की जर मनात शुद्ध भाव असेल आणि इच्छा सात्विक असेल तरच हा दगड उचलला जातो. ही भक्तांची श्रद्धा आणि त्यांची परीक्षा घेणारी जागा आहे. तुळजाभवानी मंदिर हे केवळ दगड विटांचे बांधकाम नाही, हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. शतकानुशतके या मंदिराने राजांपासून रंकांपर्यंत सर्वांनाच आधार दिला आहे. इथे आल्यावर मिळणारी मानसिक शांतता आणि आत्मबल हे शब्दांच्या पलीकडे आहे. तुम्ही आस्तिक असाल किंवा नास्तिक, इतिहासाचे अभ्यासक असाल किंवा निसर्गप्रेमी, एकदा तरी तुळजापूरच्या या शक्तिपीठाला भेट द्यायलाच हवी. कारण इथे दगडालाही पाझर फुटतो आणि मनाला नवी उभारी मिळते. संकटाशी लढण्याचं बळ देणाऱ्या महाराष्ट्राच्या या वाघिणीला, आई तुळजाभवानीला आमचा त्रिवार मानाचा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि.